नमस्कार मित्रांनो, गेल्या चार दिवसापासून अ, नरखेड या गावातील समस्या दूर व्हाव्या यासाठी काही संघटनांनी एकत्र येऊन अगदी नगर परिषदेच्या कार्यालयासमोर अ, ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू केलेले आहे. या ठिय्या आंदोलनाला माननीय याज्ञवल्क्य जिचकार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. चला तर त्यांच्याशी चर्चा करूया आपण, त्यांचं काय मत आहे या ठिय्या आंदोलनाबद्दल. जिचकार साहेब, मला सांगा, या संघटनांनी हे जे ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू केलेले आहे गावातील मुख्य समस्या दूर व्हाव्या यासाठी, मला सांगा हे योग्य आहे की अयोग्य आहे?
सगळ्यात पहिले तर हे जे पूर्ण समिती इथे ज्या आंदोलनासाठी बसली आहे, जे मुद्दे आहेत याचा मला माझा पूर्ण पाठिंबा या आंदोलनाला. कारण जे मुद्दे आहेत, जसं पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जवळपास दोन वर्षापासनं साफ पाणी नाही येऊन राहिला, तर ते तर सगळ्यात मोठा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. यांचं मागणी आहे की सीबीएसई शाळा इथल्या मुलांसाठी चालू करण्यात यावी, जी नगर परिषदची शाळा आहे त्यात सीबीएसई बोर्ड आणावं, जेणेकरून मुलांना चांगलं अजून शिक्षण मिळेल.
बरोबर,
आता पूर्ण देशभरात जवळपास सगळ्या शाळा सीबीएसई होत चालल्या आहेत, तर आपल्या नरखेड शहराचे मुलं का मागे राहावे? आणि माझं तर म्हणणं आहे की नरखेडवर नेहमीच अन्याय झालाय. इतकं चांगलं शहर, इथलं आपली जी मंडी होती केवढी मोठी होती, तर खूप अन्याय झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी खरं तर या सगळ्या गोष्टींसाठी आंदोलन करायची गरज पडलीच नाही पाहिजे.
पण तरी पण साहेब या, या ठिकाणी आंदोलन सुरू आहे.
या ज्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या स्वतःहूनच सुरळीत चालल्या पाहिजे.
आता तुम्ही या गावामध्ये प्रवेश केला, तुम्ही या गावाचे रस्ते तुम्हाला निदर्शनात आले असेल, निकृष्ट दर्जाचे काम, गावातील नाल्या, चेंबर यामध्ये कितीतरी अपघात झाले, गावामध्ये कुठेतरी लपून नाहीतर भ्रष्टाचार सुरू आहे असं मला वाटते, गावकऱ्यांना वाटते. तुम्ही म्हणता की या क्षुल्लक कारणावरून आंदोलन करायला नको, पण हा प्रश्न केव्हा सुटणार?
नको नाही आंदोलन करायला नको नाही, आंदोलन करायची गरज नाही पडली पाहिजे. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत या शासनाने सगळ्या अधिकाऱ्यांनी स्वतःहूनच त्याला सुरळीत चालू ठेवलं पाहिजे, की नागरिकांना त्रास नाही झाला पाहिजे.
प्राथमिक गरज आहे,
जसं आता पाण्याची जे प्रॉब्लेम आहे तर ते तर प्राथमिक गरज आहे.
प्राथमिक गरज आहे ती.
तो एवढा मोठा विषय की दोन वर्षापासून साफ पाणी नाहीये, कबूतर मेलेलं कबूतर निघताय पाईप मधून.
हो.
तर ही परिस्थिती फार गंभीर आहे. त्याच्यामुळे हे जे आंदोलन आहे, जसं मी पहिलेच म्हटलं, माझा याला पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही जे आतापर्यंत चर्चा करत होतो की आम्ही कलेक्टर सरांना पण भेटणार आहे, कलेक्टर सरांशी पण बोलणार आहे आणि याच्यात काय मार्ग काढता येईल आणि ह्या समस्या कशा दूर करता येतील याच्यावर आपला पूर्ण प्रयत्न राहणार.
आणि साहेब, आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, तर अ, तुमच्या परी अ, काय मदत होईल गावकऱ्यांना?
आज तर आपल्या हातात सत्ता नाही, मी सत्तेत नाही आहे, तरी माझ्याकडनं जेवढं अधिकाऱ्यांशी बोलून, खासदार सरांशी बोलून, कलेक्टर सरांशी बोलून काय मदत करता येईल, काय इथे मार्ग काढता येईल, या समस्या लवकरात लवकर कशा दूर करता येतील याचा आपला प्रयत्न चालू आहे.
आणि गावामध्ये जो महत्वाचा अ, दोन मुख्य रस्त्यांना जोडणारा जो पूल आहे, छोटा पूल, तो क्षतिग्रस्त झालेला आहे. भरपूर त्या ठिकाणी अपघात झालेला आहे. त्या ठिकाणी तो पूल अजूनपर्यंत बांधण्यात नाही आला. सर, तुम्हाला काय वाटते, तो पूल बनेल का भविष्यात की तसाच राहील या गावातला पूल?
बनला तर पाहिजे, लवकरात लवकर बनला पाहिजे. काय
फंड वगैरे.
हा, लवकरात लवकर बनला पाहिजे ही आपली मागणी आहे. जास्ती त्याच्यावर अजून काही अपघात किंवा हे काही हानी होण्याच्या आधी काम पूर्ण झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आणि गावामध्ये आंबेडकर नगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन दोन पुतळे आहे, पण श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अजूनपर्यंत बसलेला नाही. नागरिक या ठिकाणी श्री छत्रपती शिवा शिवाजी युवा संघटनेचे जे अ, युवा मित्र आहे त्यांनी भरपूर प्रयत्न केले. दहा वेळा त्यांनी निवेदन दिले नगर परिषदेमध्ये, पैसे आले पण अजूनपर्यंत अ, त्यावर काहीही उपाययोजना केलेली नाही. याबद्दल काय बोलाल तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा जे तुम्ही आता म्हणता आहे, हे मी याच्या आधी पण भरपूर जागी आमची चर्चा झाली आहे की तो पुतळा लवकरात लवकर इथे उभारण्यात यावा, कारण की सगळ्यांचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि सगळ्यांच्या ज्या भावना आहेत की इथे हा पुतळा लवकरात लवकर कसा उभारता येईल याच्यावर पण आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा करणार.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचे मत व्यक्त केले. आणि लवकरच गावकऱ्यांच्या समस्या या पूर्ण होतात की नाही, गावकऱ्यांचं संपूर्ण लक्ष सध्या नगर परिषद जवळ जे ठिय्या आंदोलन लागलेलं आहे त्याकडे आहे. रोज अ, दूरदूरच्या गावातील नागरिक या ठिकाणी या ठिय्या आंदोलनाला येतात, पाठिंबा देतात. आणि आता पाहूया की गावातील या मुख्य समस्या केव्हा सुटतात. कॅमेरामॅन शेखरसह न्यूज नरखेड.